नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या RJ GK education या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण येथे पद शिपाई, हमाल व लिपिक या पदासाठी काही जनरल नॉलेजचे सराव प्रश्नपत्रिका घेणार आहोत. त्याआधी जे कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. एकूण प्रश्न आहे ते 30 आणि वेळ आहे 30 मिनिटे. चला तर आपला पहिला प्रश्न आहे. त्याआधी एक महत्त्वाचा पॉईंट नोट करून घ्या मित्रांनो. मुंबई उच्च न्यायालयाचे किती खंडपीठ आहेत? तर एकूण किती? 4 खंडपीठ आहेत. नागपूर, छत्रपती संभाजीनगर, पणजी आणि कोल्हापूर. कोल्हापूर हे नुकतेच म्हणजे 16 ऑगस्ट, किती? 16 ऑगस्ट 2025 पासून सुरू झाले आहेत. आणि भारतातील सर्वात जास्त खंडपीठ असलेले उच्च न्यायालय कोणते आहे? तर मुंबई. चला तर आपला पहिला प्रश्न आहे, स्वातंत्र्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाचे पहिले भारतीय स्थायी मुख्य ऑप्शन आहेत A MC Chagla, B YV Chandrachud, C KG Balakrishnan आणि डी JS Khehar. तर आपलं योग्य उत्तर आहे option number A MC Chagla. MC Chagla हे स्वातंत्र्यानंतरचे मुंबई उच्च न्यायालयाचे पहिले स्थायी मुख्य न्यायाधीश होते. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 2, मुंबई उच्च न्यायालयाचा परिसर सध्या वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्स मध्ये हलवण्याची घोषणा कोणत्या वर्षी झाली होती? तर ऑप्शन नंबर बी म्हणजे 2016 मध्ये मुंबई उच्च न्यायालयाचा जो परिसर आहे सध्या वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्समध्ये हलवण्याची घोषणा झाली होती. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तिसरा, उच्च न्यायालय हे कोणत्या स्तरावरील न्यायिक संस्था आहे? तर ऑप्शन नंबर सी राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातील सर्वोच्च न्यायिक मंच. पुढचा प्रश्न आपला प्रश्न क्रमांक 4, भारतीय संविधानानुसार उच्च न्यायालयाच्या स्थापनेसाठी कोणती शक्ती अधिकृत आहे? तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी इंग्लंडची महाराणी ग्रेट सील अंतर्गत. म्हणजे उच्च न्यायालयाच्या स्थापनेसाठी कोणती शक्ती अधिकृत आहे? तर इंग्लंडची महाराणी ग्रेट सील अंतर्गत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5, मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना कोणत्या कायद्यानुसार झाली? तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर बी 1861चा भारतीय उच्च न्यायालय कायदा.
पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6, मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाची स्थापना कधी झाली? तर ऑप्शन नंबर ए 1 नोव्हेंबर 1956 रोजी. म्हणजे 1 नोव्हेंबर 1956 रोजी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाची स्थापना झाली होती. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7, लोकसभेच्या सभापतींना राजीनामा द्यावयाचा झाल्यास त्यांनी ते कोणाकडे सादर करणे गरजेचे आहे? तर ऑप्शन नंबर सी लोकसभा उपसभापती. लोकसभेचे जे उपसभापती असतात त्यांच्याकडे लोकसभा सभापतींना राजीनामा द्यावयाचा असतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8, नैसर्गिक पर्यावरणाचे जतन करण्याची बाब भारतीय संविधानाच्या कोणत्या भागांमध्ये समाविष्ट आहे? तर ऑप्शन नंबर बी मूलभूत कर्तव्ये. म्हणजे नैसर्गिक पर्यावरणाचे जतन करण्याची बाब भारतीय संविधानाच्या मूलभूत कर्तव्ये ह्या भागामध्ये समाविष्ट आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9, क्रेडिट कार्ड सुरू करणारी भारतातील पहिली बँक कोणती आहे? तर option number A Central Bank of India. म्हणजे क्रेडिट कार्ड सुरू करणारी भारतातील पहिली बँक कोणती आहे? तर सेंट्रल बँक ऑफ इंडिया. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10, टिंबटिंब या विचारवंतांनी the prince या ग्रंथातून राजनीतीचे वास्तववादी विवेचन केले आहे. तर कोणी केले आहे मित्रांनो? ऑप्शन नंबर ए मॅकियाव्हेली. कोण? मॅकियाव्हेली या विचारवंतांनी the prince या ग्रंथातून राजनीतीचे वास्तववादी विवेचन केले होते. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11, खालीलपैकी कोणती संघटना स्त्रियांनी स्त्रियांसाठी प्रथम उभारली? तर ऑप्शन नंबर डी भारत स्त्री महामंडळ. म्हणजे स्त्रियांनी स्त्रियांसाठी प्रथम कोणती संघटना उभारली होती? तर भारत स्त्री महामंडळ. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12, भारतातील सर्वात मोठे नैसर्गिक बंदर कोणते? तर ऑप्शन नंबर डी मुंबई. मुंबई हे भारतातील सर्वात मोठे नैसर्गिक बंदर आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 13, इंडिया हाऊसची स्थापना कोणी केली? तर ऑप्शन नंबर सी श्यामजी वर्मा. कोणी? श्यामजी वर्मा यांनी इंडिया हाऊसची स्थापना केली. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 14, राज्यसभेचे पदसिद्ध सभापती कोण असतात? तर ऑप्शन नंबर सी उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात.
पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 15. 1925च्या कानपूर अधिवेशनात भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्षपद भूषवणारी खालीलपैकी पहिली भारतीय महिला अध्यक्ष कोण होती? तर आपले ऑप्शन आहेत A Sarojini, B Annie Besant, C Nellie Sengupta आणि डी इंदिरा गांधी. तर आपले योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सरोजिनी नायडू. सरोजिनी नायडू हे 1925च्या कानपूर अधिवेशनात भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्षपद भूषवणारी पहिली भारतीय महिला होती. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 16. मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना कधी झाली? ऑप्शन आहेत 1 1962, बी 1961, सी 1862 आणि डी 1961. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 1862. मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना कधी झाली होती? तर 1862. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 17. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जन्मस्थान कोणते? ऑप्शन आहेत A Pune, B Mumbai, C Mhow Madhya Pradesh आणि डी नागपूर. तर मित्रांनो, याचे उत्तर तुम्हाला कमेंट करून सांगायचे आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 18. खालीलपैकी कोणी बहिष्कृत हितकारणी सभा स्थापन केली? ऑप्शन आहेत A Mahatma Phule, B doctor Babasaheb Ambedkar, C Govind Ranade आणि डी गोविंद वल्लभ पंत. तर आपले योग्य उत्तर आहे option B doctor Babasaheb Ambedkar. Doctor Babasaheb Ambedkar यांनी बहिष्कृत हितकारणी सभा यांची स्थापना केली होती. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 19. भारतीय रिझर्व्ह बँकेचे मुख्यालय कोठे आहे? ऑप्शन आहे ते नवी दिल्ली, बी मुंबई, सी चेन्नई आणि डी कोलकाता. तर आपले योग्य उत्तर आहे ऑप्शन बी मुंबई. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 20. भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? ऑप्शन आहे ते Indira Gandhi, B Pandit Jawaharlal Nehru, C Atal Bihari Vajpayee आणि डी लाल बहादूर शास्त्री. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी पंडित जवाहरलाल नेहरू. म्हणजे भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? तर पंडित जवाहरलाल नेहरू. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 21. भारताच्या राष्ट्रीय झेंड्याचा रंग कोणते आहे? ऑप्शन आहेत ए लाल, पांढरा, हिरवा, बी भगवा, पांढरा, हिरवा, सी पांढरा, निळा, हिरवा आणि डी भगवा, निळा, पांढरा. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी भगवा, पांढरा आणि हिरवा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 22. भारताचे सध्याचे राष्ट्रपती कोण आहेत? ऑप्शन आहेत 1 रामनाथ कोविंद, बी द्रौपदी मुर्मू, सी प्रणब मुखर्जी आणि डी अटल बिहारी वाजपेयी.
तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी द्रौपदी मुर्मू. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 23. भारतातील 2024 मध्ये नवीन नोट जारी केली गेली ती कोणती? ऑप्शन आहेत ए 500 रुपयाची, बी 2000 रुपयाची, सी 100 रुपयाची आणि डी 200 रुपयाची. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी 2000 रुपयाची. म्हणजे 2000 रुपयाची नोट 2024 मध्ये जारी केली गेली होती. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 24. भारताचे राष्ट्रपिता म्हणून कोणाला ओळखतात, म्हणजे कोणाला म्हणतात? ऑप्शन आहेत एक जवाहरलाल नेहरू, बी महात्मा गांधी, सी सरदार वल्लभभाई पटेल आणि डी सुभाषचंद्र बोस. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी महात्मा गांधी. महात्मा गांधी यांना भारताचे राष्ट्रपिता म्हणून ओळखतात. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 25. महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? ऑप्शन आहे ए 1 मे 1950, बी 1 मे 1960, सी 1 मे 1961 आणि डी 1 मे 1951. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी 1 मे 1960. आणि महाराष्ट्राचे क्षेत्रफळ किती आहे? 3,07,713 चौरस किलोमीटर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 26. भारताचे लोहपुरुष म्हणून कोणाला ओळखले जाते? ऑप्शन आहेत A Mahatma Gandhi, B Jawaharlal Nehru, C Sardar Vallabhbhai Patel आणि डी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर आपलं योग्य उत्तर सरदार वल्लभभाई पटेल. म्हणजे भारताचे लोहपुरुष कोण आहेत? लोहपुरुष तर सरदार वल्लभभाई पटेल. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 27. मराठी व्याकरणाचे प्रश्न आहेत काही. प्रश्न क्रमांक 27. घर हा शब्द कोणत्या प्रकारच्या नामाचे उदाहरण आहेत? ऑप्शन आहेत एक विशेष नाम, बी सामान्य नाम, सी भाववाचक नाम आणि डी धातुसाधित नाम. तर आपले योग्य उत्तर आहे ऑप्शन बी सामान्य नाम. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 28. खालीलपैकी कोणता रस मराठीत समाविष्ट नाही? ऑप्शन आहेत एक शृंगार, बी करुण, सी शांत आणि डी रौद्र. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी शांत. शांत रस मराठीत समाविष्ट नाही. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 29. अश्व या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? ऑप्शन आहेत ए गरुड, बी हत्ती, सी घोडा आणि डी सिंह.
तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी घोडा. अश्व म्हणजे काय? तर घोडा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 30 आणि शेवटचा प्रश्न आहे, सगळेच मुसळ केरात या म्हणीचा अर्थ काय होतो? ऑप्शन आहेत 1 सर्व मेहनत वाया जाणे, बी बिनकामाच्या गोष्टी फेकून देणे, सी दोन वेगवेगळ्या गोष्टींना एकाच मापात मोजणे आणि डी क्षुल्लक गोष्टीतही स्वार्थ शोधणे. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर ए सर्व मेहनत वाया जाणे. सगळे मुसळ केरात जाणे म्हणजे काय? तर सर्व मेहनत वाया जाणे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.